देशाच्या सरन्यायाधीशांना राजकारणामध्ये यायचंय. खासदार संजय राऊत यांनी हे गंभीर आरोप केलेले आहेत. पक्ष आणि चिन्हाचा खटला सुरू असताना एकनाथ शिंदे यांची भेट घेणं चूक असल्याचं राऊतांनी म्हटलंय. सरन्यायाधीश सूर्यकांत आणि शिंदेच्या भेटीवरनं राऊतांनी हे खडे बोल सुनावलेत. सरन्यायाधीश सूर्यकांत हे शिवसेना पक्षाचा खटला चालवत आहेत. तर सरन्यायाधीश सूर्यकांत हे शिवसेना पक्षाचा खटला चालवतात आणि यावरनं त्यांनी शिंदेच्या घेतलेल्या भेटीवरनं राऊतांनी ही टीका केलेली आहे.
मग तुम्ही जस्टिस डिस्ट्रॉय केलात ना आमचा. अशा प्रकारे तुम्ही जो वारंवार शिवसेनेवरती अन्याय करताय बाळासाहेब ठाकरेंच्या, तुम्हीच सांगितलंय जस्टिस डिस्ट्रॉय. मग जस्टिस डिस्ट्रॉयचं प्रायश्चित जस्टिस सूर्यकांत घेणार आहेत का? जस्टिस सूर्यकांतना भविष्यात राजकारणात यायचं आहे, माझी माहिती आहे बरं, आणि त्यासाठी ते राजकीय पक्षांशी लागेबांधे ठेवतायत. एखादा न्यायप्रिय न्यायमूर्ती असता तर त्यांनी एकनाथ शिंदेला तिथून किंवा अन्य राजकारणात तिथून हाकलून दिला असता, पण त्यांनी सहजतेनं तो सत्कार स्वीकारला राजकारण्यांच्या हातून, अत्यंत सहजतेनं एअरपोर्टवरचं स्वागत स्वीकारलं. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे.
जस्टिस सूर्यकांत महाराष्ट्रामध्ये आलेले असताना उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे यांनी त्यांचं स्वागत केलं, ते त्यांचं कर्तव्य होतं, स्वागत केलंच पाहिजे, कारण ते या देशाचे सरन्यायाधीश आहेत, सरन्यायमूर्ती आहेत आणि त्यांचं स्वागत करण्यामध्ये गैर काय आहे? संजय राऊत, तुम्हाला कोणी स्वागताला विचारत नाही, त्याबद्दल तुमच्या पोटामध्ये दुखतंय. आता स्वागत केले म्हणून लगेच निकाल बदलला, स्वागत केले म्हणून लगेच तुमच्या विरोधात काहीतरी निकाल देतील या भ्रमामध्ये राहू नका. जनतेनं देखील शिवसेना कोणाची याच्यावर शिक्कामोर्तब केलंय आणि कोर्ट देखील याबद्दलचा योग्य निर्णय देईल.
संजय राऊत यांना काहीतरी स्वप्न पडत असतात प्रत्येक रात्री आणि ते स्वप्नांची कशी पूर्तता दुसऱ्या दिवसापासून होईल याची वाट बघत असतात. आता मला सांगा, मुख्यमंत्री ह्या ठिकाणी मुंबईमध्ये नाही आहेत, ते दावोसच्या दौऱ्यावर असताना उपमुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार यांच्या वर ही जबाबदारी असते. शेवटी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जेव्हा मुंबईमध्ये येतात त्यांचं स्वागत करणं हे राज्य शासनाचं प्रतिनिधी म्हणून त्यांचं कर्तव्य आहे. त्या ठिकाणी राजकारण आणण्याची गरज नाही आहे. शेवटी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर संजय राऊतांनी तरी विश्वास ठेवणं गरजेचं आहे, कारण अनेक प्रकरणामध्ये वेगवेगळ्या न्यायमूर्तींनी संजय राऊत यांची सुटका सुद्धा केलेली आहे, हे विसरता कामा नये.
राऊत आहेत, एकतर आजारी आहेत, ते बरे व्हावे अशी मी प्रार्थना करते. 113 दिवस जेलमध्ये राहून आलेला माणूस आहे, जामिनावरती आहे आणि त्याच्यामुळे त्यांना अशा पद्धतीचे काय आपण म्हणतो, त्यांच्या मनावरही कुठे परिणाम झालाय की काय, जरा बघण्याची फार गरज आहे. शिंदे साहेब जे आहेत, एकनाथ शिंदे साहेब, हे राज्याचे उपमुख्यमंत्री पण आहेत. त्यामुळे प्रोटोकॉल जो असतो की जेव्हा सरन्यायाधीश येतात किंवा आणखीन उच्च पदावरचे जेव्हा व्यक्ती आपल्या राज्यामध्ये येतात त्यावेळेला त्यांचं स्वागत करणं हा प्रोटोकॉल असतो आणि त्या प्रोटोकॉलच्या अनुषंगाने ते त्या ठिकाणी गेले असतील.